मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे, कन्या राशीचे प्रश्न आणि विश्लेषण लोक का स्वीकारत नाहीत? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कन्या राशी ही राशीचक्रातील सर्वात बारीक ऑब्झर्वेशन आणि ॲनालिटिकल रास मानली जाते. या राशीचे लोक नेहमी विचारात मग्न असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत लॉजिक शोधायची सवय असते. जशी आहे तशी ते स्वीकारत नाहीत. त्यामुळे ते सतत प्रश्न विचारतात आणि त्यावर सखोल ॲनालिसिस करतात. पण गमत अशी की ज्या त्यांचे ॲनालिसिस अचूक आणि उपयोगी असेल तर अनेकदा लोक स्वीकारत नाही. काय उदाहरण आहेत ते मी तुम्हाला सांगेल. सतत प्रश्न पडण्याची वृत्ती. कन्या राशीच्या लोकांचं मन सतत का, कसं, कधी अशा प्रश्नामध्ये गुंतलेलं असतं. जर कोणी काम केलं तर ते विचारतील, हे अशा पद्धतीने का केलंस? जर एखादा निर्णय घेतला तर ते विचारतील, या मागचं लॉजिक काय? ही वृत्ती त्यांना सतत नवीन गोष्टी समजून घेण्यास प्रवृत्त करते. परफेक्शन शोधण्याची गरज. कन्या लोकांना परफेक्शनशिवाय समाधान मिळत नाही. ते कामात, नात्यात आणि दैनंदिन गोष्टीच्या सुधारणा शोधतात. जर एखादी गोष्ट 90% योग्य झाली तरी त्यांना उरलेले 10% अपूर्ण दिसतं. म्हणूनच ते सतत प्रश्न विचारतात आणि ॲनालिसिस करतात. विश्लेषण अचूक पण कठोर वाटणं. त्यांचं ॲनालिसिस जरी बरोबर असलं तरी ते थेट आणि स्पष्ट बोलतात. उदाहरणार्थ, कोणी प्रेझेंटेशन दिलं तर ते म्हणतील, छान आहे, पण काही पॉईंट नीट मांडले गेले नाहीत. ऐकणाऱ्याला ते कठोर वाटतं, पण प्रत्यक्षात त्यांचा उद्देश सुधारणा करायचा असतो. लोक का स्वीकारत नाहीत? लोकांना स्वतःच्या चुका ऐकायला आवडत नाही. सेन्सिटिव्ह लोकांना कन्याचे ॲनालिसिस टीका वाटतात. काहींना वाटतं की कन्या ओव्हरथिंकिंग करून अननेसेसरी मुद्दे काढतात. त्यामुळे ॲनालिसिस जरी योग्य असलं तरी लोक सहज मान्यता देत नाही. प्रॅक्टिकल दृष्टिकोन पाहिला तर कन्या राशीचे लोक भावनिकपेक्षा प्रॅक्टिकल असतात. ती गोष्टी भावनेतून नव्हे तर लॉजिकमधून पाहतात. उदाहरणार्थ, एखादा मित्र भावनिक होऊन निर्णय घेतो तर ते विचारतील, यामुळे प्रॅक्टिकल परिणाम काय होईल? हाच प्रॅक्टिकल दृष्टिकोन कधीकधी इतरांना कठोर वाटतो. छोट्या चुका सहज लक्षात येतात. कन्या लोक बारीक निरीक्षण करतात. कुणी चुकीचा शब्द वापरला, डॉक्युमेंटमध्ये स्पेलिंग मिस्टेक झाली किंवा कुणी काम चुकीचं केलं, त्यांना लगेच जाणवतं. मग ते प्रश्न विचारतात आणि सुधारणा सुचवतात. त्यामुळे लोकांना ते जास्तीत जास्त टीका करणारे वाटतात. इतरांना सुधारायला मदत करण्याची इच्छा. कन्या लोकांचा उद्देश कुणाला दुखावणं नसतो. ते ॲनालिसिस करून चुका दाखवतात, म्हणजेच इतरांना पुढच्या वेळी चांगलं करावं. ते स्वतःलाही सुधारायला तयार असतात, पण लोकांना त्यांची पद्धत नकारात्मकता वाटते. ओव्हरथिंकिंगची सवय. कन्या राशीचे लोक स्वतःच्या ॲनालिसिसमध्ये अडकून जातात. एका छोट्या गोष्टीवर ते 10 वेगवेगळ्या प्रश्न विचारतात. त्यामुळे कधी कधी त्यांनाच मानसिक ताण येतो. 9. जबाबदारीच्या भावना. त्यांचे प्रश्न आणि ॲनालिसिस रँडम नसतात. ते एखादं काम जबाबदारीने आणि गंभीरतेने घेतात. म्हणून ते सतत विचारतात, हे योग्य आहे का? याचा परिणाम काय होईल? संयम कमी असणं. लोक हळू काम करतील असतील किंवा चुकीच्या पद्धतीने करत असतील तरी त्यांना इम्पेटियन्स येतो. मग ते लगेच प्रश्न विचारतात, हे अजून का झालं नाही? त्यामुळे इतरांना ते टोमणे मारल्यासारखं वाटतं.
सत्य सांगण्याची सवय. कन्या लोक गोड बोलून खुश ठेवणारे नसतात. जे जसं वाटतं तसं थेट बोलतात. म्हणूनच त्यांचं analysis ऐकून काहींना त्रास होतो, पण नंतर लक्षात येते की त्यांनी खरं सांगितलं होतं. विश्वासू सल्लागार. एकदा जर कुणी कन्याचं analysis मान्य केलं तर नंतर त्यांना नेहमी वाटतं याचा सल्ला खरंच बरोबर असतो. त्यामुळे कन्या लोकांवर विश्वास टिकतो. बरेच लोक महत्त्वाचा निर्णय घेताना त्यांच्या ॲनालिसिसची मदत घेतात. आत्मपरीक्षणाची प्रवृत्ती. ते फक्त इतरांना प्रश्न विचारत नाहीत, तर स्वतःलाही सतत तपासतात. मी हे योग्य केले का? यापेक्षा चांगलं करता आलं असतं का? ही सवय त्यांना इतर राशींपेक्षा वेगळं बनवते. कन्या राशीचे लोक सतत प्रश्न विचारतात आणि analysis करताना, कारण ते परफेक्शन शोधतात. त्यांच्या ॲनालिसिसमध्ये दोष दाखवण्यापेक्षा सुधारणा घडण्याची ताकद असते. लोकांना ते कठोर आणि जजमेंटल वाटू शकतं, पण जर त्यांच्या मनातील प्रामाणिकता ओळखली तर ते खरं मार्गदर्शन ठरू शकतात. मित्रांनो, तुम्ही कन्या राशीचे आहात का? तुमच्या ॲनालिसिसबद्दल लोक कसं रिॲक्ट करतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो.